Audio Jungle.
नमस्कार. मदन भाऊंच्या निधनानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी आपण शपथ घेतली आहे. तेव्हा येणाऱ्या आगामी विधानसभेला मी निवडणूक लढवणार असून लोकसभेला मात्र मी इच्छुक नसल्याचं मदन भाऊंच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांनी स्पष्ट केलंय. बघूयात ते नेमकं काय म्हणाल्या. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसमध्ये हालचाली वाढल्या आहेत. दोन्ही निवडणुकांसाठी इच्छुक असलेल्या नेत्यांनी विविध उपक्रम, मेळावे यातून भूमिका स्पष्ट केली आहे. इच्छुकांच्या हालचाली गतिमान झाल्याचं पाहून माजी मंत्री मदनभाऊ पाटील गटानं विष्णू अण्णा भवन इथं बैठक घेतली. बैठकीसाठी माजी महापौर किशोर जामदार, किशोर शहा, हरुण शिकलगार, सुभाष यादव, आनंदराव पाटील, एन एस पाटील, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, नगरसेवक संतोष पाटील, मंगेश चव्हाण, फिरोज पठाण, प्रकाश मुळके, प्रशांत मजलेकर, शीतल लोंढे, अमर निंबाळकर हे आदी उपस्थित होते. मदन भाऊंच्या निधनानंतर जयश्रीताई राजकारणात सक्रिय झाल्या आहेत. विधानसभेच्या जागेवरती त्यांचाच हक्क आहे. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवावी. जयश्रीताईंना निवडून आणण्यासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते जीवाचं रान करतील. सांगलीचा बालेकिल्ला पुन्हा काँग्रेसकडे आणण्यासाठी जयश्रीताईच सक्षम असल्याचं पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या बैठकीत सांगितलं. जयश्रीताईंनी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरावं यासाठी पदाधिकारी तात्काळ विजय बंगल्यावर गेले. तिथं बैठकीत घेतलेला निर्णय सांगण्यात आला. विष्णू अण्णा भवनमध्ये आज बऱ्याच दिवसानंतर मदनभाऊ पाटील गटाची बैठक झाली. त्यानंतर रविवारी शहरी व ग्रामीण भागातील समर्थकांची बैठक घेतली जाणार आहे. त्यामुळं बैठकीकडं काँग्रेस कार्यकर्त्यांसह अनेकांचं लक्ष लागलंय. तेव्हा जयश्रीताई पाटील म्हणाल्या की मदन भाऊंच्या नंतर कार्यकर्त्यांना आधार देण्यासाठी मी राजकारणात आले आहे. कार्यकर्त्यांच्या इच्छेखातर मी विधानसभा निवडणूक लढवणार आहे. लोकसभा लढवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. विधानसभा निवडणुकीसाठी सांगली यासह ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचं मत आजमावण्यासाठी रविवारी सत्तावीस तारखेला एक वाजता विष्णू अण्णा भवन इथं बैठक घेतली जाईल.